लाईव्हला जॉईन व्हा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना ज्यांना mageltyalasolarpump योजनेविषयी काही प्रश्न असतील लाईव्हला पण आपले प्रश्न विचारू शकता. आता आपण या mageltyalasolarpump योजनेमध्ये आपल्याला लाईव्ह काही प्रश्न विचारायचे आहेत याबद्दल आपण एक ऑडियन्स पोल घेतला होता. त्यामध्ये 70% लोकांनी सांगितलंय की लाईव्ह सर तुम्ही लाईव्ह घ्या. तर आज आपण एक जास्त वेळ नाही, थोडा वेळ लाईव्ह घेणार आहोत. तर त्यामध्ये तुम्ही जोडले जा आणि आपले काही प्रश्न असतील ते विचारू शकता. तर आपले काही प्रश्न असतील mageltyalasolarpump योजना, बरेचसे शेतकरी आपल्याला कमेंट करत असतात, कॉल करत असतात. तर आजपासून आपण या योजनेसाठी लाईव्ह आपले काय प्रश्न असतील ते प्रश्न विचारा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भरपूर शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करायचं ऑप्शन आहे, काही काही शेतकऱ्यांना सर्वेचं ऑप्शन आले, त्याबद्दल पण आपण पुढे माहिती घेणार आहेत. आपले अजून बरेचसे शेतकरी मित्र आहेत ते अजून लाईव्हला अटॅच झालेले नाहीत, जोडले गेलेले नाहीत. तर जॉईन झाल्यानंतर आपण याविषयी डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत की सर्वे कधी करायचा. आता सर्वे केल्यानंतर पण भरपूर शेतकऱ्यांचा जो आहे तो ऑप्शन गायब होत आहे. वेंडर निवडायचा ऑप्शन, वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन बऱ्याचशा शेतकऱ्यांचा गायब होत आहे. तर अशा परिस्थितीत काय करायचं हे विषय आपण या लाईव्हमध्ये घेणार आहे. लाईव्ह थोडक्यात असणार आहे. लवकरात लवकर जॉईन करा. जॉईन केल्यानंतर व्हिडिओला लाईक करा. बरेचसे जण जॉईन होतात आणि जे नवीन आपले व्ह्युअर असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भरपूर शेतकऱ्यांचा आपल्याला मेसेज येतात की सर वेंडर ऍड होत नाही, ते पण आपण पुढे पाहणार आहोत. वेंडर कधी ऍड होणार आहेत, आता 1 लाखाचा जो कोटा आहे तो कधी येणार आहे, ही सर्व गोष्टींवर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहे. कारण की आता जो आपण ग्रुप केलाय मेंबरशिप ग्रुपवर आपण डिटेल देणार होतो, तो आरली डिटेल देण्यासाठी ज्या क्षणी वेंडर ऍड होतील त्या क्षणी वेंडरची डिटेल देण्यासाठी तो ग्रुप केलेला आहे. तुम्हाला त्या ग्रुपचं जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट दिसेल किंवा आपली मेंबरशिप घेऊन तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. आता भरपूर लोक त्या ग्रुपला जॉईन होत आहेत आणि जॉईन झाल्यानंतर तुम्हाला सर्व वेंडरची इन्फॉर्मेशन त्या ग्रुपवर भेटली जाणार आहे. काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही प्रश्न विचारू शकता आपल्या चॅट बॉक्समध्ये. आणि जे कोणी जॉईन झाले त्यांनी नवीन असतील तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता भरपूर शेतकऱ्यांना सर्वेचे मेसेज येत आहेत, तर अशा परिस्थितीत जर सर्वे करायचा का नाही करायचा, कारण की पहिले या योजनेमध्ये सर्वे नंतर होत होता, वेंडर सिलेक्शन आधी केले जात होतं, नंतर सर्वे केला जात होता. पण आता वेंडर सिलेक्शन करण्याच्या अगोदरच जॉईंट सर्वेचा ऑप्शन येत आहे. तर अशा परिस्थितीत आपण जॉईंट सर्वे करायचा का नाही करायचा हा प्रश्न खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत आहे. तर याबाबत आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणारच आहे. अजून काही आपले मित्र असतात, आपले जे शेतकरी मित्र आहेत ते या लाईव्हला जॉईन होत आहेत, त्यानंतर आपण या विषयावर डिटेलमध्ये माहिती घेणारच आहोत. त्याचप्रमाणे 1 लाख वेंडर कोटा कधी ऍड होणार आहे तो पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. लाईव्हला लवकर लवकर जॉईन व्हा, जेणेकरून आपण या विषयावर माहिती घेऊ. तर आपल्या चॅनलवर या विषयामध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत. तर आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही लाईव्ह चॅटिंगद्वारे किंवा लाईव्ह कमेंट करून आपण विचारू शकता. सर्व प्रश्नांचे आपण उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून आपण या विषयावर डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. भरपूर जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे की सर आता सर्वे करायचा ऑप्शन आलाय, सर्वे करायचा का नाही करायचा? लवकरात लवकर लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्हला जॉईन झाल्यानंतर आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. तर लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्यांना सर्वे करायचा, ज्यांना ज्यांना सर्वेचा ऑप्शन आलेला आहे त्यांनी सर्वांनी सर्वे करून घ्यायचा आहे. आता या mageltyalasolarpump योजनेमध्ये थोडासा बदल झालेला आहे. यामध्ये अगोदर आता सर्व शेतकऱ्यांना सर्वे करणे कंपल्सरी आहे. लक्षात घ्या, पहिल्या जशा प्रकारे या योजने राबवली जाते त्यामध्ये थोडासा बदल झाला आहे. आता सर्वांना सर्वे करणे कंपल्सरी आहे, सर्वांनी सर्वे करून घेणे गरजेचं आहे. सर्वे केल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन येणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहे की सर्वे केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन गायब होत आहे. तर काही प्रॉब्लेम नाही, जरी गायब झाले तरी 48 तासानंतर किंवा 1-2 दिवसानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा तो ऑप्शन अवेलेबल झालेला आहे. तुम्ही जर सर्वे केला तर तुमचा तिथे वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन गायब होत आहे. हा एक महत्त्वाचा इश्यू होऊन बसलेला आहे. आपल्या जे ग्रुपला ऍड आहेत त्यांना आपण डिटेलमध्ये माहिती देत असतो की सर्वे कसा करायचा, त्याचप्रमाणे ते ऑप्शन कधी गायब होऊन झाल्यानंतर कधी येणार ही डिटेलमध्ये माहिती आपल्या ग्रुपवर तुम्हाला पाहायला भेटेलच. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती नक्कीच पाहण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आता वेंडर ऍड कधी होणार आहेत हा एक सर्वांचा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, जवळपास 1 लाख वेंडर कोटा लवकरात लवकर एक 4 ते 5 दिवसाच्या अगोदरही हा वेंडर कोटा वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. आता याचे कारण काय आहेत, वेंडर का ऍड होत नाहीत, हा एक प्रश्नचिन्ह सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे की वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आलंय, पैसे भरले, आता सर्वे पण झालेले, सर्वे केल्यानंतर पण वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन भरपूर जणांना आलेलं आहे, पण त्या ठिकाणी त्यांना वेंडर लिस्टमध्ये वेंडर एकही वेंडर दिसत नाही. तर भिण्याची काही गरज नाही, लवकरात लवकर वेंडर लिस्टमध्ये तुम्हाला वेंडर पाहायला भेटतील. आणि ज्या ज्या क्षणी वेंडर लिस्टमध्ये वेंडर अवेलेबल होतील त्या क्षणी आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला त्याची डिटेलमध्ये माहिती घेण्यात येणार आहे. कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी निवडायची, ही सर्व माहिती तुम्हाला आपल्या मेंबरशिप ग्रुपवर भेटेल. मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप नंबर असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल त्यावर तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. आता विषय राहिला की यामध्ये कोणत्या कोणत्या कंपन्या ऍड होणार आहेत, तर यामध्ये जवळपास 41 कंपन्या ऍड होणार आहेत. सर्व डिटेल तुम्हाला काही व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. येणाऱ्या पुढच्या काही महत्वाचे दोनच प्रश्न आहेत ते आपल्या लाईव्ह मध्ये घेण्यासारखे की सर सर्वे करायचा की नाही करायचा. आता यामध्ये सर्वे करणं गरजेचेच आहे. सर्वे जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला जे ते वेंडरचं ऑप्शन इथून पुढे येणारच नाही. जॉईंट सर्वे पहिल्यांदा करावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन येणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि कंपन्या आल्यानंतर तुम्हाला खूप जणांना कंपनी आलेली माहिती होत नाही. आणि आता यामध्ये काय झालेलं आहे, मोठा प्रॉब्लेम असा झालेला आहे की एक वर्षाला वेंडर कोटा जो असतो, जे वेंडर सौर पंप जोडणीचा कोटा असतो तो 1,60,000 1,50,000 असा वेंडर पंप जोडण्याचा कोटा दरवर्षी लिमिट असताना शेतकरी जे आहेत ते 4, 4.5 लाख, 5 लाख शेतकरी अर्ज करून वेंडर सिलेक्शन करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. यामध्ये फक्त 1-1.5 लाख शेतकरी वेंडर सिलेक्शन करू शकतात. त्यामुळे प्रॉब्लेम असा आहे की यामध्ये प्रॉब्लेम असा एक एक येत आहे अजून की ज्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा पैसे भरले, पहिल्यांदा फॉर्म भरले, असे शेतकरी पण पाठीमागे राहत आहेत, त्यांना पण वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन आलेला माहीत होत नाही. तर अशा पद्धतीने जे शेतकरी पहिल्यांदा फॉर्म भरले आहेत त्यांना पहिले ऑप्शन द्यावे, ही पण सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. पण आता सध्या चालूच्या कंडिशनमध्ये सर्वांना ज्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आहे, ज्यांनी नवीन फॉर्म भरले त्यांना पण वेंडर सिलेक्शन म्हणजे सर्व समसमान आहे. ज्यांनी पहिले भरला होता त्यांना पण आहे आणि ज्यांनी नंतर भरला त्यांना पण आहे. आता ज्यांनी पहिले भरले होते ते शेतकरी तसेच राहत आहेत, त्यांना वेंडर सिलेक्शन करता येत नाही किंवा वेंडर आलेले समजत नाही. असे शेतकरी खूप दिवसापासून असेच आहेत की ज्यांना वेंडर आलेलेहीच माहीत होत नाही. आता आपल्या माहितीनुसार काही शेतकरी असे पण आहेत ते वर्ष वर्ष 2-2 वर्ष झाले वेंडर सिलेक्शन, तर जे कुसुम योजनेत फॉर्म भरलाय पण त्यांचं अजून वेंडर सिलेक्शनच झालं नाही, असेही काही शेतकरी आहेत. तर अशा शेतकऱ्यांना काय होत आहे की ज्यांनी सर्वांना समान <clears throat> vendor निवडण्याचा ऑप्शन येत आहे, ज्यांना जुने फॉर्म आहेत त्यांना पहिलं प्राधान्य द्यावं, अशी सध्या सर्व दृष्टीतून मागणी चालली आहे. तर आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये व्हिडिओला लाईक करा. अजून कोणत्या विषयावर आपल्या प्रश्न असतील तर नक्की प्रश्न विचारा. आपण जे मुद्दे घेतले आहेत तर ते आपल्याला आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले कोणतेही काही प्रश्न नाहीत, त्यामुळं हा लाईव्ह आपण इथंच स्टॉप करत आहे. यानंतर आपण अजूनही काही लाईव्ह घेणार आहोत, त्या लाईव्हमध्ये आपण वेंडर बाबत डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.